हॅलो, मी मयुरी. आज आपण पाहणार आहोत लक्ष्मीपूजन कसं करायचं आणि कोणकोणत्या वस्तू लागतात ते पाहूया. सर्वात आधी घ्या लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती, नारळ, विड्याची पाने, वस्त्र, वेणी, दोन तीन सुपाऱ्या, चार पाच दिवे, थोडी फुलं, पाच दहा नाणी, सुके खोबरे, गूळ, धने, थोडासा प्रसाद, पाच फळं, तांब्याची भांडी, धूप, अगरबत्ती, समई आणि हळदी कुंकू, चंदन. आता पूजेला सुरुवात करूया. सर्वप्रथम लक्ष्मीचा फोटो ठेवा, थोडे तांदूळ पसरा आणि त्यावर स्वस्तिक काढा. त्यावर कलश ठेवा. कलशाला हळदी कुंकू लावा. कलशात हळदी कुंकू, अक्षता, एक नाणं, सुपारी आणि पाणी, पाच पाणी घालून नारळ ठेवा आणि त्यावर फुलाची वेणी घाला. आता चार विडे ठेवा, तीन सुपाऱ्या ठेवा आणि लक्ष्मीची मूर्ती ठेवा. जर मूर्ती नसेल तर सुपारी चालेल. त्यासमोर धने, प्रसाद, गूळ, सुकं खोबरं आणि नाणी ठेवा. पाच फळं ठेवा आणि लक्ष्मीच्या जवळ थोडे पैसेही ठेवू शकता. आता समई पेटवा, देवांना फुलं अर्पण करा आणि अगरबत्तीने आरती करा आणि बस झालं आपलं सुंदर लक्ष्मीपूजन. आता चला माझ्यासोबत देवीला नैवेद्य दाखवूया आणि सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. जर तुम्हालाही बाप्पासारखं लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला लाईक करा. बाय.